नमस्कार, Mohak recipesमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण कमी तेलकट कमी वेळामध्ये तयार होणारा उपवासाचा मऊसूत पराठा करणार आहोत. तसेच त्याबरोबर खाण्यासाठी उपवासाची बटाटा भाजी व खमंग दह्याची चटणी करणार आहोत. चला तर मग अजिबातही वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तसेच अजूनही आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पराठ्यासाठी आपल्याला साबुदाण्याचं पीठ लागणार आहे. त्यासाठी इथे एका कढईमध्ये एक वाटी साबुदाणा घालून घेऊया व साबुदाणा मंद आचेवरती तीन ते चार मिनिटांसाठी असा तडतड आवाज येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. म्हणजे साबुदाणा चांगला फुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. साबुदाणा चांगला फुलल्यानंतर साबुदाणा पूर्ण थंड झाल्यानंतर मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचा आहे. साबुदाण्याची पावडर तयार करून झाल्यानंतर आता पराठ्यांसाठी लागणारं मिश्रण तयार करून घेऊया. त्यासाठी इथे चार मध्यम आकाराचे बटाटे उकडून त्याची साल काढून घेतलेली आहे. ते एका आले खिसायच्या खिसणीने किसून घेऊया. बटाटे हाताने न कुस्करता असे बारीक दाताच्या खिसणीने किसून घेतल्यामुळे आपल्याला पराठे लाटायला अजिबातही अडचण येणार नाही. यामध्ये चवीपुरतं मीठ, तसेच इथे थोडीशी आल्याची व हिरव्या मिरचीची पेस्ट तयार करून घेतलेली आहे, ती पेस्ट घालून घेऊया. इथे साबुदाण्याची ही पावडर साध्या चाळणीने न चाळता मैद्याची जी बारीक दाताची चाळण असते त्याने चाळून घेतलेली आहे. या बटाट्यामध्ये लागेल अशी ही साबुदाण्याची पावडर घालून घेऊया. यामध्ये आपल्याला अजिबातही पाण्याचा वापर करायचा नाही. या बटाट्यामध्ये जेवढी पावडर बसेल तेवढीच पावडर यामध्ये घालून घ्यायची आहे. यामध्ये एकही थेंब पाण्याचा न वापरता एकदम मऊसूत असा हा गोळा मळून घेतलेला आहे. इथे आपण हा बटाटा एकदम बारीक खिसणीने खिसून घेतला असल्यामुळे एकदम छान असा हा गोळा बनलेला आहे. तसेच यामध्ये आपण साबुदाण्याचे पीठ वापरलेले आहे, ते एकदम बारीक असे केलेले असल्यामुळे सुद्धा हा गोळा एकदम मऊसूत असा बनलेला आहे. आता याला थोडंसं तेल लावून जवळपास अर्ध्या तासांसाठी भिजत ठेवून देऊया. यामध्ये आपण साबुदाण्याचं पीठ घातलेलं असल्यामुळे हे पीठ जरा फुलायला जास्त वेळ लागेल, त्यामुळे कमीत कमी अर्धा तास तरी हे पीठ असंच भिजत ठेवून द्यायचं आहे. पराठ्यांबरोबर खाण्यासाठी बटाट्याची भाजी करणार आहोत. त्यासाठी इथे कढईमध्ये दोन चमचे तेल घालून घेऊया. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर यामध्ये दोन मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, त्या मिरच्या घालून घेऊया. मिरच्या चांगल्या तेलामध्ये तडतडल्यानंतर यामध्ये तीन ते चार मध्यम आकाराचे बटाटे उकडून त्याची साल काढून घेतलेली आहेत. ते बटाटे थोडेसे कुस्करून घेतलेले आहेत. ते कुस्करलेले बटाटे यामध्ये घालून घेऊया. यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया.
दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचा ओबडधोबड वाटून घेतलेला कूट घालून घेऊया. तुम्ही उपवासामध्ये जिरे किंवा कोथिंबीर खात असाल तर तुम्ही इथे यामध्ये को जिरे व कोथिंबीर वापरू शकता. सर्व पदार्थ घातल्यानंतर तीन ते चार मिनिटांसाठी एकदम मंद आचेवरती छान अशी ही भाजी परतून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे इथे आपली बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. भाजीबरोबरच पराठ्यांबरोबर खाण्यासाठी दह्याची चटणी करून घेऊया. त्यासाठी इथे एका मोठ्या बाउलमध्ये अर्धी वाटी दही काढून घेऊया. इथे मी एकदम फ्रेश दही वापरलेलं आहे. यामध्ये एक मोठा चमचा भरून शेंगदाण्याचा कूट घालून घेऊया. यामध्ये चवीपुरतं मीठ, एक चमचा साखर घालून हे दही चांगलं फेटून घेऊया. या चटणीला तडका देण्यासाठी तडका पॅनमध्ये थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम आहे. यामध्ये दोन बारीक चिरून घेतलेल्या मिरच्या घालून हा तयार झालेला तडका या दह्याच्या चटणीवरती ओतून घेऊया. तर अशा प्रकारे आंबट गोड व तिखट चवीची दह्याची चटणी तयार झालेली आहे. अर्ध्या तासानंतर पराठे लाटायला घेऊयात. परत एकदा ही कणिक छान अशी मळून घ्यायची आहे. यातील एक छोट्या आकाराचा गोळा तोडून साबुदाण्याचं जे पीठ उरलेलं आहे त्या पिठाचा वापर करून एकदम पातळ असा पराठा लाटून घ्यायचा आहे. हा पराठा लाटताना एकदम छान असा लाटला जात आहे, अजिबातही लाटताना अडचण येत नाही. छोट्या छोट्या आकाराचे इथे मी पराठे लाटून घेणार आहे. तर एकदम पातळ असा पराठा लाटून झाल्यानंतर कडेने थोडेसे याला क्रॅक्स गेलेले आहेत. एकदम गोलाकार आकार देण्यासाठी एका झाकणाने हा पराठा कट करून घेऊया, म्हणजे असा पराठा दिसायलाही छान दिसतो. अशा प्रकारे दुसरा पराठाही लाटून घेऊया. हे उपवासाचे पराठे एकदम गरम गरम खाल्ले तर खायला छानच लागतात, परंतु तुम्ही हे थंड झाल्यानंतरही खाल्ले तरीही चालू शकतात. म्हणूनच उपवासाच्या दिवसांमध्ये टिफिनमध्ये तुम्ही अशा प्रकारचे उपवासाचे बटाट्याचे पराठे नेऊ शकता. पराठे भाजण्यासाठी इथे एक जाडबुडाचा तवा गरम करत ठेवलेला आहे. तवा चांगला गरम झालेला आहे. आता यावरती थोडंसं तेल सोडून तव्यामध्ये पराठा टाकून घेऊया. परत एकदा कडेकडेने तेल सोड तेल सोडून घेऊया. अशा प्रकारे तव्याला तेल लावल्यामुळे पराठा अजिबातही तव्याला चिकटून राहत नाही, अगदी अलगद असा निघला गेलेला आहे. दोन्ही बाजूने तेल लावून दोन्ही बाजूने पराठा छान असा भाजून घेऊया. इथे मी गॅसची फ्लेम मीडियमच ठेवलेली आहे. तर अशा प्रकारे उपवासाचा इथे आपला पहिला पराठा भाजून झालेला आहे. तर अशा प्रकारे राहिलेले सर्व पराठे करून व भाजून घेऊया. तर इथे एक वाटी साबुदाण्यापासून सहा पराठे तयार झालेले आहेत. उपवासामध्ये सतत तीस तीस खिचडी खाऊन तसेच वडे खाऊन कंटाळा येतो. तर अशा वेळेस कमी तेलकट असे हे उपवासाचे पराठे तुम्ही नक्कीच करू शकता.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला अजिबातही विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.